तब्बल 2 महिन्यानंतर कोकणामध्ये मच्छीमारीला सुरुवात झाली आहे. 1 ऑगस्टपासून शासनाने मच्छीमारीवरील बंदी उठवली आणि मच्छीमारांच्या नौका समुद्रामध्ये झेपावल्या. सध्या पावसाळी वातावरण आहे, त्यामुळे समुद्र खवळलेला आहे. सध्या फक्त 25%च मच्छीमारी बोटी समुद्रामध्ये गेल्या आहेत. मच्छीमारांच्या काही अडचणीसुद्धा आहेत, त्याबद्दलही मच्छीमारांच्या काही मागण्या आहेत. शासनानं त्या मंजूर कराव्यात असंही त्यांचं म्हणणं आहे.
आज आमच्या हर्णै बंदरामध्ये पहिल्यांदाच वर्षाची सुरुवात मच्छीला झाली आणि आजच मच्छी बंदरामध्ये आलेली आहे. हर्णै बंदरामध्ये बघत गेलो तर आपण 2000 कमसे कम बोटी आहेत, त्यातल्या फक्त 25 ते 30%च बोटी आता बाहेर गेल्या आहेत. अजून बोटी हळूहळू जायला लागलेल्या आहेत. तरीसुद्धा वातावरण खराब असल्यामुळे काही लोक बोटी समुद्रात जात नाही आहेत. 1 तारखेपासून शासनाची परमिशन होती आणि 1 तारखेपासून बोटी आता हळूहळू दोन दोन, चार चार, पाच पाच, सहा सहा असं बोटी जायला लागलेल्या आहेत. आणि पहिल्यांदाच पापलेट मासा सापडला आहे, पण पापलेट मासा एवढा मोठा कॅच नाही. दोन दोन तीन तीन दिवसाचा माल, एक चार चार टब कॅरेट पापलेट मासा आहे. दुसरा माशाचा अजून काही सुगावा लागला नाही, त्याच्यामुळे शोध सुरू आहे. पण ह्या वर्षात मासेमारी चांगली होईल अशी आशा आहे. परंतु दरवर्षी बघताच ह्या माशाची पापलेट ह्या वर्षी चांगला पापलेट निघाला आहे, पण तो पापलेटची कॅच तेवढी पूर्ण नसल्यामुळे बोटी अन्यथा बंदरामध्येच आहेत. अजून बोटी जातील तेव्हा शोध घेतील, तेव्हा पापलेटचे मासे आणखीन स्क्वीड वगैरे निघेल, तेव्हा आमचा डिझेल खर्च, डिझेलचा रेट ह्या वर्षी जर बघितला तर डिझेलसुद्धा सुटणे मुश्किल होणार आहे. कारण का डिझेलचा रेट गेल्या वर्षी मे एंडिंगपर्यंत आम्ही 81 रुपये डिझेल घेत होतो, तोच डिझेल आज आम्हाला 90च्या पार गेलेला आहे. त्याच्यामुळे डिझेलचे रेट बघता माशांचे रेट जैच्या तसे आहेत, माशांचे रेट आज काही वाढत नाही आहेत. परंतु माशांचे रेट जर वाढले तरच मच्छीमार हा मच्छीमार जगेल किंवा सागरावर जो वादळ पाण्यावर जो स्वार होऊन जो कोळी समाज जातो आणि गणपतीचा सण आज आमचा 4 दिवसावर येऊन ठेपला आहे आणि त्या सणासाठी आज मच्छीमार बांधव आमच्या समुद्रात जातात. आणि आम्ही आता जो वाटेवर आता आम्ही धंदा करतो त्याला आम्ही दमानी बोलतो. जो आता जो ऑगस्ट महिन्यात जे आम्ही फिशिंग करतो त्याला दमानी बोलतो. वादळ असो, वारा असो, पाऊस असो, त्याच्यावर सर्वावर मात करून आमचे मच्छीमार बांधव समुद्रात जात असतात की जेणेकरून गणपतीसाठी काही खर्चासाठी काही चार पैसे मिळतील. पण आजकाल बघता ते डिझेलचे रेट एवढे गगनाला भिडलेले आहेत, त्याच्यामुळे डिझेलच्या रेटच्यामुळे धंदा न परवडण्यासारखा झाला आहे. त्याच्यामुळे मच्छीमार मेटाकुटीला आलेला आहे. तर आमची एकच मागणी आहे की कमीत कमी डिझेलचे रेट कमीत कमी व्हावे, ही आमची इच्छा आहे.
गेल्या हंगामापेक्षा मच्छीमारांना यंदा बंपर मासे मिळतील अशी अपेक्षा आहे. मुश्ताक खान, my Konkan, Harnai Dapoli, Ratnagiri.
1,86,000.
34,600.
1,86,000.
1,86,000.
1,86,000.